केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील समस्त राजकीय पक्ष संकटकाळी जाती जातींचा आधार घेतात आणि मग पक्ष तसं करतात मतांची गणित जुळवण्यासाठी. म्हणून नेते देखील ज्या वेळेला आपलं राजकारण आपल्या गळ्याशी येतं त्यावेळेला ते जाती जातीचं राजकारण करायला निघतात. dhananjaymunde यांनी आता कास्ट कार्ड वापरण्याचं ठरवलेलं दिसतंय आणि भगवान गडावर त्यांचा जो मुक्काम झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांना अध्यात्मपीठाचं एक मार्गदर्शन झालेलं आहे. ते इतकं झालेलं आहे की नामदेव शास्त्री यांनी dhananjaymunde यांना सगळ्या अर्थाने शुद्धीपत्र देऊन टाकलेलं आहे. ते देत असताना नामदेव शास्त्री यांनी मस्साजोगमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या करणाऱ्यांची मानसिकता समजावून घेतली पाहिजे. इथपासून तर dhananjaymunde हे काही खंडणीवर जगणारे नेते नाहीत अशा शब्दामध्ये त्यांची पाठराखण केलेली आहे आणि नुसती पाठराखण नाही तर भक्कम पाठिंबा दिलेला आहे असं नामदेव शास्त्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आता या नामदेव शास्त्रींना व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया भेटणार आहेत आणि dhananjaymunde कसे दोषी आहेत याची कागदपत्र त्या नामदेव शास्त्रींकडे देणार आहेत आणि जर तिथे काही झालं नाही तर मग न्यायालयाचे देखील ते दरवाजे ठोठावणार आहेत. आता एकूणच बघा, प्रसार माध्यम जाती जातीमध्ये विद्वेष पसरवत आहेत का असा प्रश्न उपस्थित केलाय तो नामदेव शास्त्री यांनी. आणि मग माध्यमांनी काळजी घेतली पाहिजेत वगैरे वगैरे असं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि थेट मीडिया ट्रायल संबंधी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता एकूणच याविषयी म्हणजे ज्या वेळेला dhananjaymunde यांच्यावर आर्थिक संपत्तीचे आरोप झाले, म्हणजे त्यांनी स्वतः जाहीर केलेली संपत्ती दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही कशी डबल झाली हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ती डबल होत असताना वाल्मिकी कराड शिवाय धनंजयचं पान देखील हलत नाही असं पंकजा मुंडे यांनी केलेलं वक्तव्य आणि सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने आरोपांचा वर्षाव केलेला आहे त्याच्यामधले सगळे आर्थिक घोटाळे हे आहेत. दुसरीकडे एक महत्वाचं म्हणजे ajitpawar हे अतिशय व्यथित झालेले आहेत, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी आबरू या प्रकरणामध्ये दावणीला लागलेली आहे. म्हणजे चाळीस पदाधिकाऱ्यांची चौकशी असणं, त्याच्यानंतर सगळी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्याची वेळ येणं, चाळीस जणांची चौकशी ते ही बरखास्त करणे यापासून अनेक गोष्टी पक्षाला कराव्या लागलेल्या आहेत. आणि काल धनंजय मुंडे बाजूला उभे असताना खंडणी मागितलं तर मकोका लावेल, पिस्तॉल हवेत उडवलं तर काय करेन, या सगळ्या पद्धतीने एक पक्षाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना चांगल्या अर्थाने दमबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि धनंजय मुंडे यांना ते अस्वस्थ त्यांची प्रकृती वाढत गेली. मग जिल्हा नियोजन मंडळामध्ये ज्यावेळेला बैठकीमध्ये धनंजय मुंडे अजित पवारांच्या बाजूला काही बसले नाहीत. मग या एकूणच विषयी आता नेमकं काय होणार, म्हणजे धनंजय मुंडे यांनी या घटनेनंतर केलेलं प्रथम वक्तव्य आणि आज रामदेव शास्त्री यांनी केलेलं वक्तव्य या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. कारण की हा मुद्दा आता पुन्हा एकदा जातीच्या वळणावर आणून ठेवला जातो की काय अशी शंका यावी इतपत हे वक्तव्य आहे आणि एकूणच त्या वक्तव्याविषयी त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून विचार मांडत असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, ज्या वेळेला नागपूरला हिवाळी अधिवेशनाच्या हिरवाळीवर धनंजय मुंडे यांना विचारण्यात आलं त्यावेळेला ते असं स्पष्ट शब्दामध्ये की वाल्मिक कराड माझ्या जवळच आहे आणि मग झाले असतील आरोप, होत असतील आरोप, त्याची चौकशी झाली पाहिजे, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. परंतु हे जे काही प्रकरण घडलेलं आहे हे आर्थिक देवाणघेवाणीतून घडलेलं आहे, हे धनंजय मुंडे यांचं वाक्य आहे. आणि मग संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी ताबडतोब मुंडे यांच्या या विधानावर टीका केली, रोष व्यक्त केला. हे फार महत्वाचं आहे, ते लक्षात. त्याच्यानंतर आज जेव्हा नामदेव शास्त्री असं म्हणाले की ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांची मानसिकता काय हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण की त्यांना मारहाण झाली होती, त्या गावकऱ्यांचा तो आपसातला तो प्रश्न आहे, हे लक्षात घ्या असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. आणि आपल्याला ते या क्षणाला अतिशय महत्वाचं आहे. हे बघा, वाल्मिक कराड शंभर खाते बँकांमधले, पहिली पत्नी, दुसरी पत्नी यांच्या नावावर असलेली संपत्ती आणि ईडीची आलेली नोटीस, हे सगळं लक्षात घेतलं तर मग धनंजय मुंडे यांचा याच्याशी संबंध काय? कारण की असा अशी चर्चा झालेली आहे की ही जी काही खंडणी, हा जो काही पैसा हा पक्षाच्या निधीसाठी किंवा निवडणूक काळामध्ये तो थेटपणे वापरला गेलेला आहे. आणि मग वाल्मिक कराड यांनी ज्या वेळेला कॉलर उडून सांगितलं की बघा किती एक, एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आणलं की नाही असं ते सांगितलं.
आता महादेव मुंडे हत्या प्रकरण काढलेले सुरेश धस यांनी, मग वंजारी विरुद्ध मराठा हा वाद कोण लावतोय किंवा काय परिस्थिती आहे? तर नामदेव शास्त्री यांना महाराष्ट्राच्या वतीने, प्रसार माध्यमांच्या वतीने माझ्या अधिकारामध्ये मी एक सांगू इच्छितो, माझा जो काही मर्यादित अधिकार आहे पत्रकार म्हणून व्यक्तिशः, तर हे बघा की हे तुम्हीच लोक, म्हणजे तुम्ही लोक म्हणजे हे राजकारणातले सगळे लोक त्याला भाग पाडत असतात, त्या दृष्टीने ते आपली सगळी आपलं कर्तृत्व रस्त्यावर आणून गाजवत असतात. मग हा कोणाचा, तो कोणाचा, आमच्या डीएनए मध्ये कोण आहे, आमच्या याच्यामध्ये कोण आहे, आम्हाला काय करायचं आहे, रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून द्यायची आमच्या जातीसाठी वगैरे, ते असं बोललं जातं. आता भलं ऊस तोडणी काम कामगारांना काही साखर काम कर्मचाऱ्याचा दर्जा अजून देण्यात आलेला नाही, हा भाग वेगळा आहे. त्यांची पूर्ण यादी तयार आहे, कोणत्या टोळीमध्ये किती कामगार असतात, कुठे जातात, मुकादम कोण कोण आहे, जसे सुदर्शन गोलेसारखे, मग कशा प्रवृत्तीचे आहेत, प्रकृतीचे आहेत, ते सगळा डेटा अवेलेबल आहे. परंतु तो डेटा फक्त निवडणुकीच्या काळामध्ये वापरायचा असं ठरलेलं आहे नेहमी, आणि तसंच केलं जात आहे. मग आता धनंजय मुंडे यांना आज असं वाटतंय, म्हणजे ज्या वेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितले की पाळंमुळं खणून काढू, अजित पवारांनी सांगितलं की कुणालाही माफ करणार करता येणार नाही, भले त्यांनी प्रसार माध्यमांना किंवा जनतेला सांगण्यासाठी ते वाक्य फेकलेलं आहे, दुसरीकडे त्यांनी धनंजय मुंडे यांना किती कुठपर्यंत सांभाळून घ्यायचंय, कशा पद्धतीने घ्यायचंय याची काही नीती ठरवलेली जरूर आहे. पण हे असं वक्तव्य केल्यानंतर धनंजय मुंडे हे वारंवार आपले कार्ड खेळण्याच्या मनस्थितीमध्ये येतात. जसं ते छगन भुजबळांना भेटले होते बघा, छगन भुजबळ यांची काय ख्याती आहे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. ओबीसीचे तालेवार नेते मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन चिरडून काढण्यासाठी हे आपल्या जवळ भुजबळ नावाचा एक मोठा हत्यार आहे, आर्म स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे devendrafadnavis यांच्यासह भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने भुजबळांचा यथेच्छ वापर केला निवडणुकीच्या काळामध्ये. आणि अजितदादा पवार यांनी त्यांना मंत्रिपद दिलं नाही, मग ते नागपुरातून लगेच पसा तिथून त्यांनी काढता पाय घेतला, ते गेले. मग धनंजय मुंडे यांना भुजबळांची आठवण आली, जसा तुमच्यावर अन्याय झाला तसा माझ्यावर होऊ शकतो, या घटनेवरून माझा कार्यक्रम केला जाऊ शकतो. भलं मी अजितदादांचा खास मित्र आहे, भलं मी शरद पवारांवर baramati मध्ये जाऊन टीका केलेली, जिवारी लागेल अशा पद्धतीची टीका केलेली आहे. पहाटेच्या शपथविधीच्या वेळेला मी त्यांना भक्कम पाठिंबा दिलेला होता.
आता ते मी सांगत होतो पायावर डोकं ठेवून की तुम्ही असं करू नका, हे त्यांनी शरद पवारांना मेसेज देण्यासाठी ते बोललेले आहेत धनंजय मुंडे. मग हे सगळं जे आहे, मग त्याच्यानंतर छगन भुजबळ ताबडतोब विधान केलं. काय केलं? जर धनंजय मुंडे यांची जागा रिकामी झाली आणि त्याच्यावर जर मला नेमण्याचं ठरवलं तर मला अशा मंत्रिपदामध्ये इंटरेस्ट नाही, रस नाही, असं भुजबळांचं विधान. हे फार महत्वाचं आहे. हे मी आपण का सांगतोय की बघा, संजय राठोड आता त्यांची न्यायालयीन पातळीवर सुटका झालेली आहे सगळ्या याच्यातून. पूजा राठोड आत्महत्या प्रकरणी त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं, त्यांच्यावर रोष होता. uddhavthackeray यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातून संजय राठोड यांना काढलं होतं ताबडतोब. मग आणि मग त्यांनी काय केलं नंतरच्या काळामध्ये, महायुतीमध्ये आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे eknathshinde यांच्या कृपेने आणि devendrafadanvis यांच्या वरद हस्ताने, त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने. म्हणून त्यांनी बंजारा समाज त्यांनी कशा पद्धतीने आपल्या मागे उभा केला, दोन दोन अडीच अडीच लाखाचा समाज त्यांनी उभा केला आणि आपलं मंत्रिपद त्यांनी शाबूत ठेवलं. पहिल्याही महायुतीच्या सरकार, पहिलं डबल इंजिनचं सरकार, आता ट्रिपल इंजिनच्या सरकारमध्ये हे राठोड महाशय एकदम मस्त आता स्थिरावलेले आहे. तसंच मग आता धनंजय मुंडे करू, करू पाहत आहेत का, हे त्यांच्या एकूण हालचालीहून दिसत आहे. धनंजय मुंडे हे काही खंडणीतून वाटा घेऊन मोठे होणारे नेते नाहीयेत असं नामदेव शास्त्री यांनी सांगितलेलं आहे. प्रश्न असा आहे, असं कुणीच म्हटलेलं नाही. प्रश्न तो आहे की त्यांनी भागीदारी आहे वाल्मिक कराड बरोबरच्या कंपन्यांमध्ये, मग ते राखेचे टिप्परसाठी असेल किंवा अजून काही कामासाठी असेल, अनेक कंपन्यांमध्ये राजश्री धनंजय मुंडे, स्वतः धनंजय मुंडे भागीदार आहेत, वाल्मिक कराड तिथं आहे. मग त्याच्याबद्दल काय असा प्रश्न विचारला जातो. आणि मग हे सगळं आपल्या अंगावर आता शेक शेकणार आहे. ऑफिस ऑफ प्रॉफिट पासून सगळ्या गोष्टी आपल्यावर शेकू शकतात. त्याच्यामुळे आता करायचं काय? आणि दुसरीकडे अजित दादा पवार पालकमंत्री म्हणून येतात, त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या बैठकीला येतात, पदाधिकाऱ्यांना संबोधतात आणि ते आपल्याला आता माझं पांघरून फाटून गेलेलं आहे, मी आता कोणाला सांभाळू शकत नाही असं करत एक एक ह्या घटनेच्या समोर घटनेच्या निमित्ताने जे जे काय आलेलं आहे ते सगळे उल्लेख करत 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 त्यांनी काय केलं, एक प्रकारे धनंजय मुंडे यांनाच टार्गेट केलेलं होतं आहे. भला आता धनंजय मुंडे यांनी काल आपण बोलल्याप्रमाणे त्यांना त्यांनी काय सांगितलेलं असेल हे त्या दोघांना तिघांनाच माहिती आहे, परंतु मंत्रिमंडळातून अजून राजीनामा घेतला जात नाही, पाठराखण केली जाते. मग ज्या वेळेला दिल्लीमध्ये सध्या असलेल्या मुख्यमंत्री devendrafadanvis यांना असं विचारलं जातं की तुम्ही काय निर्णय घेताय धनंजय मुंडे यांच्या राजीनामाच्या संदर्भात, त्यावेळेला ते असं म्हणाले की हे याचा निर्णय तो ajitpawar घेणार आहे, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे बघा की राजकारण कसं असतं. म्हणजे संजय राठोड यांना मंत्रिमंडळात घेऊच नाही असं बोललं जातं.
ते अब्दुल सत्तार, तानाजी सावंत वगैरे यांचे सगळे कार्यक्रम झाले, भ्रष्टाचाराचे वगैरे सगळे आरोप होते त्याच्यामुळे. ते संदीपान भुमरे जे खासदार झालेले आहेत यांना त्याच वेळेला काढा, वर्षभरानंतर मंत्रिमंडळातून हाकलून द्या त्यांना, त्यांनी किती भ्रष्टाचार केलेला आहे. हे सगळं भारतीय जनता पार्टी हे सगळं eknathshinde यांना त्यावेळेला सांगत होतं. आणि मग आता आता जी वेळ आलेली आहे, आता एवढं प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, पण सरकारला काही कोणताही घास गोड लागेना, त्याला कारण सरकारच आहे. मग आता प्रश्न ईव्हीएम वगैरे तो मोठा लांबलचक विषय, परंतु ते झालेलं आहे. आता धनंजय मुंडेंच्या संदर्भात निर्णय घेताना आपण करायचं. आता बघा, आता नवीन नामदेव शास्त्री यांनी पुन्हा एकदा काय केलेलं आहे की मस्साजोगमध्ये जे काही झालेलं आहे, आवादा कंपनीच्या परिसरामध्ये जे काही झालेलं आहे, सरपंच आणि तिथले ते सगळे तुमचे विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले वगैरे वगैरे, कृष्णा आंधळे, हे सगळे जे काही यांच्यामध्ये झालेलं आहे तो वाद जो आहे तो त्यांच्या परस्परांमध्ये असा झालेला आहे असं ते सांगितलं गेलेलं आहे थेटपणे, थेट शब्दामध्ये. आणि मग पुन्हा आता ते, ते वंजारी आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत असं जरी ते म्हटलेले नसले तरी त्यांचा रोख तो आहे. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत देखील तोच आहे. आता हे जे भगवानगड आहे इथं राजकारण चालणार नाही, त्याच्यामुळे इथं कोणत्या सभा घ्यायच्या कोणत्या सभा घ्यायच्या नाही याचं काही आचारसंहिता नामदेव शास्त्रींनी जाहीर केलेली याच्या आधी. आज त्यांनी जे काही राजकीय वक्तव्य म्हणावं लागेल असं एक वक्तव्य केलेलं आहे. काय वक्तव्य केलेलं आहे त्यांनी की या मुद्द्या या घटनेच्या मुद्द्यावरून जे काही राजकारण केलं जात आहे, धनंजय मुंडेंना जे काही टार्गेट केलं जात आहे, म्हणजे सुरेश धस, प्रकाश सोळुंके, बाकीचे सगळे जिल्ह्यातले नेते, जिल्ह्याच्या बाहेरचे नेते, जितेंद्र आव्हाड असतील, सुषमा अंधारे असतील, बाकीचे अजून भरपूर नेते हे जे टार्गेट करत आहेत, तर त्यांनी पुरुषी राजकारण केलं पाहिजे. त्यांना राजकारण जर करायचं आहे ना, त्यांनी पुरुषी राजकारण केलं पाहिजे, असं घटनेच्या आडून हे करायला नको. मग जितेंद्र आव्हाड यांनी आधीच खुलासा केला, मी देखील वंजारी आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका, हे त्यांनी आवर्जून सांगितलं. अंधारेंनी त्याच प्रकारचं वक्तव्य केलेलं. म्हणजे हे करत असताना सुरेश धस यांनी महादेव मुंडे कोण होता हो जातीचा, तो वंजारी वंजारी होते ते, त्यांच्या मारेकऱ्यांना पकडलं पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे सुरेश धस मोठ्या मोठ्याने सांगत आहेत. ते याचसाठी सांगत आहेत की मराठा आणि वंजारी असा काही वाद उत्पन्न होऊ नये आणि त्याची धग संपूर्ण समाजाला लागू नये, असं ते सांगत आहेत. आता याच्या पलीकडे जाऊन लोकनेते म्हणावेत असे मोठे जाणकार नेते, राजकारणातले दिग्गज शरद पवारांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना असं पत्र लिहिलेलं आहे की हे जे काही नेते आहेत, जे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात, खंडणीच्या संदर्भात जे काही वक्तव्य करत आहेत, जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होत आहेत, यांच्या जीविताला धोका आहे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, अशा प्रकारचं पत्र शरद पवारांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलेलं आहे. हे का दिलेलं आहे? म्हणजे ही जी काही दहशत जी आहे, मग वाल्मिक कराडशी माझा जवळचा आहे असं म्हणणारे धनंजय मुंडे, वाल्मिक कराडने ज्या पद्धतीने कार्यकारी पालकमंत्री म्हणून, डमी पालकमंत्री म्हणून, शॅडो पालकमंत्री म्हणून जे काही उन्माद दाखवला गेल्या अनेक वर्षांपासून आणि जी काही माया गोळा गोळा केलेली आहे, ही धनंजय मुंडे यांना माहिती नव्हती असं कसं म्हणता येईल? म्हणजे प्रत्येक इव्हेंट असो, काहीही असो, वाल्मिक शिवाय कार्यक्रम होणार नाही. अगदी रॅली निघाली, डीजे खराब झाला तरी ते दुरुस्त होणार. इथपासून सगळं तंत्र मंत्र यंत्र सगळी सामुग्री वाल्मिक कराडकडे. मग उद्या चालून वाल्मिक कराड हा आपल्यासमोर एक मोठं राजकीय आव्हान ठरू शकतो. त्याला जर तिकीट दिलं आपण तर तो सहजी निवडून येऊ शकतो, आणि आपण नाही दिलं तिकीट आणि परस्पर तो, आता त्यांचे फोटो आहेत सगळ्यांबरोबर, अजित पवारांबरोबर त्यांचं जमतं, लाडकी बहीणचे ते प्रमुख होते आणि आपण देखील त्यांना नियोजन मंडळाचा आमंत्रित सदस्य केलेला आहे. परळी नगर परिषदेमध्ये त्यांना प्रभारी पद आपण दिलं होतं, हे सगळं दिलेलं आहे. मग हे आपल्यासमोर आव्हान होऊ शकतं, अशी भीती देखील धनंजय मुंडे यांना होती आहे असं बोललं जातं, काही जण सांगतात त्या पद्धतीने. परंतु प्रत्येक त्यांच्याबरोबरचे संबंध तोडता आलेले नाही, त्यांच्यापासून दूर जाता आलेलं नाही. सगळ्यांनी सल्ला दिला धनंजय मुंडेंना की तुम्ही अशी हे कुठेतरी थांबवा. मग जर सुरेश धस यांनी त्र्याहत्तर कोटी रुपयाचं एक उदाहरण दिलं, अंबाजोगाई विभागामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं असेल त्याच्यामध्ये झालेला घपला आहे. म्हणजे एका एका आपल्या संजय मुंडे नावाच्या एका अधिकाऱ्याला तिथे एक दिवसासाठी बसवायचं, पेमेंट काढायचे सगळे, जिल्हा प्रशासनाची मान्यता नसताना केलेले काम, त्याच्यामध्ये घोटाळे करायचे, हे केलेले एक उदाहरण आहे. मग ज्या वेळेला हार्वेस्टरसाठी अनुदान मिळवून देतो असं आश्वासन थेट शासनाच्या सह्याद्री विश्रामगृहावर, जे मलबार हिलला आहे, आलिशान असं ते विश्रामगृह आहे, तिथे सगळा सौदा झाला. चाळीस चाळीस लाख रुपये द्यायचे पाहिजे तर आठ आठ लाख रुपये जमा करा कॅश, पोत्यामध्ये भरून एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी दिले. पंढरपूरला गुन्हा दाखल झाला की आम्हाला ते पैसे मिळत नाही ना, उलट आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. शेतकरी प्रसार माध्यमाच्या समोर येऊन बोललेले आहेत, त्याच्याबद्दल तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे का उत्तर देत नाही?
हे काय हे काय चाललेलं आहे याचा काही विचार न करता नामदेव शास्त्री जर त्यांना पाठिंबा देत असतील, त्यांना भर भक्कमपणे उभे राहणार असतील, तर त्याला याला काय म्हणायचं? आता भगवान गडाची पावित्र्यता, मग नामदेव शास्त्री यांचं त्या अर्थानाचे महत्व हे खूप मोठं आहे. फक्त विशिष्ट समाजासाठी नाही, सगळ्या समाजासाठी आहे. सामाजिक कुठलाही आध्यात्मिक विचार हा कधीच वाईट असू शकत नाही, तो नेहमी चांगलाच असतो. मग आता तो चांगला विचार तो धनंजय मुंडे यांच्या संबंधी जे काही समोर आलेलं आहे वाल्मिक कराडच्या कारनाम्याच्या अनुषंगाने, ते काहीच माहिती नाही का नामदेव शास्त्री यांना? ते त्यांना तर सगळं अंतर्मनातलं गोष्टी कळतात, त्या काहीच माहिती नाहीत का असं म्हणता येईल का? मग आता त्या नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडे इतकं सहन करतात आहे की त्यांना सलाईन लावलेलं आहे, त्यांची मानसिक स्थिती हे झालेली आहे आणि किती सहन केलं हे बघून म्हणजे मी नामदेव शास्त्री असं म्हणाले की मी धनंजयला असं म्हटलं की तू जर आमच्या क्षेत्रामध्ये असता तर आमच्याही पेक्षा जास्त मोठा आध्यात्मिक संत झाला असता. एवढं मोठं प्रमाणपत्र, एवढं मोठं मोठेपण धनंजय मुंडे यांचं नामदेव शास्त्रींनी सांगितलेलं आहे, स्वतः सांगितलेलं आहे. आणि मग आता हे कसं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये, त्याला जगामध्ये कुणीच अपवाद नाही, चांगलं वाईट हे सगळे गुण असतात, अध्यात्माचे विचार तेच सांगतात, परंतु आपण आपल्या कर्माचा जो सिद्धांत आपण जग मांडत असतो, जगत असतो, तो करताना कुठेतरी एक संयम करतो, म्हणजे मर्यादा पाळली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि थेट आता नाकाच्या वर गेल्यानंतर आत्मक्लेश करण्याची वेळ आपल्यावर का आलेली आहे याचाही कधीतरी विचार केला पाहिजे. धनंजय मुंडे यांनी गाजवलेलं कर्तृत्व, त्यांचं वक्तृत्व याच्या किती बातम्या प्रसार माध्यमांनी वेळोवेळी दिलेल्या आहे. त्यांचं नेतृत्व फुलवण्यासाठी प्रसार माध्यमांचा केवढा मोठा सहभाग आहे. beed जिल्ह्यातले परळीचे सगळे स्थानिक पत्रकार हे आवर्जून सांगतात की त्यांचं कर्तृत्व किती मोठं आहे, ते करतात. आता त्यांना आता अशी भीती वाटायला लागली की हे जे काही प्रसार माध्यमांमध्ये सगळं येत आहे म्हणजे आपल्यावर कोणती कुऱ्हाड चालली चालवली गेली तर आपण करायचं काय? त्यांनाही धमक्या यायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या गढूळ वातावरणामध्ये आता शिक्षण, आरोग्य याकडे लक्ष दिलं पाहिजे, आपण अंतर्मुख झालं पाहिजे, असं पत्रकारांनी आता सुरू केलेलं आहे, तशी चर्चा सुरू केलेली आहे. कारण की मग हे राजकारण ह्या राजकारण्यांच्या नादी लागून जे गुन्हेगारांना सातत्याने पाठीशी घालतात त्यांना चांगल्या गोष्टीसाठी वेळ नाही, त्यांना जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, जातीचा आधार घ्यायचा आहे. मग आपण करायचं काय? आपण त्यांच्या जे दखल पात्र जे गुन्हे आहेत त्याची दखल घेऊन आपण मीडियाने कधीच थांबायचं नाही असं पत्रकारांनी ठरवलेलं असताना मीडिया ट्रायल चालू आहे, टार्गेट केलं जात आहे असं म्हणण्यात काय अर्थ?
तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.